लोकसभेत काँग्रेसच्या आमदारांशिवाय दुसरं कोण मानताय वस्तुस्थिती महाविकास आघाडीच्या आमदारांशिवाय दुसरं कोण मानताय तुमच्या खासदारांनी आजपर्यंत दहा वर्ष भाजपचा खासदार होता ह्या दहा वर्षाचा आणि त्याच्या आधी पंधरा वर्ष भाजपची सत्ता सोलापुरात होती एकदा तरी प्रश्न मांडलाय का एकदा तरी प्रश्न मांडलाय का लोकसभेमध्ये सोलापूर ना सोलापुरात पाणी आलं निवडून आल्यापासून येत नाही आलंच नाही असं तुम्ही बोलायला पाहिजे ना मी आल्यामुळे संवाद तरी होतो गावबंदी केल्याने काय साथ देऊ गाव गावबंदी केल्याने फायदा भाजपचा होतो कारण का आपण मोदीचा पर्दाफाश करत नाही होत जी खरी वस्तुस्थिती आहे ते कोणी मानत नाहीये म्हणून फायदा त्यांचा होईल म्हणून हात जोडून विनंती करते आपण सगळे एकाच बाजूला आहोत सगळ्यांना आरक्षण पाहिजे सगळ्यांना वाटत की जी एसआयटी चौकशी आहे ती रद्द झाली पाहिजे सगळ्यांना वाटत की न्याय मिळाला पाहिजे आम्ही तुमच्या सोबत आहोत आपण आरक्षणाच्या बाजू आहोत पण विरोध झाला तर फायदा ह्याचा भाजप घेणारे लक्षात घ्या कारण का वस्तुस्थिती कोणी मांडत नाहीये नाहीतर लोक त्या सगळं खोट्यामध्ये विश्वास ठेवते आणि म्हणून मी तुम्हाला हात येऊन विनंती करते की ह्या वेळेस आपली संख्या लोकसभेत वाढली पाहिजे काँग्रेसची संख्या लोकसभेत वाढली पाहिजे आता तुम्हाला सगळ्यांना कळून चुकलं कि किती त्रास झाला पर्वावी मी मंगळवेरेत होते मंगळवेरेत दुष्काळग्रस्त गाव इतकी वाईट परिस्थिती पाण्याचं नियोजन होत नाही दुधाची दर मिळत नाही जनावरांना छावणी मिळत नाही आज रेशन दुकानामध्ये माल मिळत नाहीये काँग्रेसच्या काळात सणासुदीची साखर पण मिळायची आज सध्या तांदूळ आणि डाळ मिळत नाहीये त्या ठिकाणी संजय गांधी निराधार पेन्शन योजना जी आहे महिलांना फक्त पाचशे रुपये मिळतात आणि हजार रुपये हे एजंटच्या खिशात तुम्ही बघा तुम्ही काढा भाजपचे सगळे आमदार हे ठेकेदार सगळे आमदार एकूण एक, एक आमदार घेतले जातात आणि त्यांचे खासदार पण तसेच पण मला काही सत्तेशी घेणं देणं नाहीये सत्ता मी बघितले मी मी काय टक्केवारीच राजकारण करत नाहीये आज मी तुमच्यासमोर उभी आहे आता सोलापूरचे प्रश्न कोणी मांडत नाहीये आणि ते मी मांडू शकते मी मांडला विधानसभेत प्रश्न आणि आपण एवढी त्या ठिकाणी आक्रमकता दाखवली आपल्या जेव्हा काँग्रेस पक्षाचा दौरा झाला मंगळवेडा तेव्हा वीस वर्षापासून योजना काल चोवीस गावांची सिंचन योजनेला मंजुरी मिळाली कॅबिनेटमध्ये कारण का काँग्रेस पक्षाचा दौरा त्या चोवीस गावांमध्ये झाला पस्तीस गावांमध्ये झाला हे दबाव जर नसलं सत्ताधारी लोकांवर तर कामं कशी होतील म्हणून दबाव तंत्र निर्माण झालं पाहिजे आज तुम्हाला नोकऱ्या दोन कोटी नोकऱ्या वर्षाला मिळणार होत्या रोजगार युवकांना कुठे गेल्या नोकऱ्या मला मागच्या दहा वर्षात तरी योजना सांगा जी पण सगळं काही खाजगीकरण म्हणजे आता महाराष्ट्रात गुजरातला देतील चालवायला मला असं वाटत आणि खासगीकरण म्हणजे पाच ठेकेदार आहेत त्यांचे त्या लोकांना रेल्वे सिव्हिल हॉस्पिटल सगळं काही ते पाच ठेकेदारांना चालवायला मिळेल त्यामुळे जेव्हा प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर जेव्हा खासगी ठेकेदार नोकर भरत्या करतो तेव्हा आरक्षण रद्द होत ती बिंदू नामावली बघितली जात नाही हे कट चालस्थाने का त्यांचं आरक्षण रद्द करायला आणि सर्वात जास्त कहर म्हणजे मोदीजी परवा संसदेत म्हणाले की सगळे आरक्षण रद्द झालं पाहिजे विचारधारेचे पंतप्रधान म्हणत असतील तर आपण त्यांचा विरोध केला पाहिजे त्यांचा निषेध केला पाहिजे घर बंदी केली पाहिजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फसवणीसची फसवणीसच <laughs> आहे त्यांना घराच्या बाहेर फिरकायला नाही द्यायला पाहिजे जे सोबत त्यांना तर फिरू दे त्यांचं नाही कोण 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 करणार आणि ते म्हणतात अटको बार बारे चार बार हे फक्त परत माइंड गेम गेम खेळताय फक्त दिशाभूल आहे दुसरं काही नाही आहे वस्तुस्थिती खूप जळगावला होती नंदुरबार बघितलं लोक एवढे चिडलेत तुम्ही काय बोलतच नाही आहात बोलायला लागा ठीक आहे बोलायचं नसेल ना, बोला ना येणारी निवडणूक मी म्हणाली निर्णयात्मक आहे तुमच्या हातात ब्रह्मास्त्र आहे ब्रह्मास्त्र जर ह्या निवडणुकीला तुम्ही योग्य निर्णय नाही घेतला तर ही तुमची शेवटची निवडणूक असू शकते कारण तर मोदीजींची एवढी हुकुमशाही आहे की आता आपल्याकडून निवडणुकीचा मतदानाचा हक्क हक पण हिसकावून घेतील आपल्याकडून मग काय करणार आपण हळूहळू हाल। तसंच करतात विरोधकांचा आवाज दाबतात तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर काही टाकलं फेसबुकवर काही टाकलं तर ट्रोलिंग होतं आणि आता मतदानाचा हक्क पण तुमच्याकडून हिसकावून घेतो आणि मग आपण काय करणार कोणाकडे जाणार म्हणून पुन्हा एकदा ह्या देशाला काँग्रेसची गरज आहे जेव्हा काँग्रेस होत तेव्हा आपलं पुढे गाली तरी होत काँग्रेसचे सगळे तळागळा लोक आहेत काम करणारी लोक होत आमची संस्कृती ती आहे शेतकऱ्यांचं ऐकत तरी होत भाव मिळत होता त्या ठिकाणी पाणी मिळत होत सगळ्यांना विश्वास होता की बीजेपी काय करेल कारण काय म्हणाले पंधरा लाख जमा होते आमदार पण त्यांचे तरी, तरी तुमची एक पण काम होत कसं नाही आणि मी दुसऱ्याच्या मतदारसंघात मी पडत नाही ना उपसरत नाही पण आता बोलायलाच कोण नाही तुमच्या भाजुरी कोण बोलता मला आणि म्हणून इथे आता सोलापूरला काँग्रेसचा खासदार म्हणून हो, खूप गरजेचं तुम्हाला जोडून विनंती करते ही निवडणूक तुमची आहे तुमचा विजय झाला पाहिजे यश प्राप्त झालं पाहिजे तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि याच्या विरोधात एकतर्फी म्हणजे जसं आपण एक एक काळ होता की दिसला हात मार शिकता दिसला हात की मा तो तू ती काय तो, तो परत यायला पाहिजे आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा